Audio Jungle.
स्थिती जाणून घेण्याकरता पित्ताशयाचे खडे या आजाराबद्दल एक थोडी माहिती घेऊ आपण. 5 मिनिटात आपल्याला त्याच्याबद्दल मी माहिती देतो. हे माणसाचं पोट आहे, हे लिव्हर, यकृत त्याला म्हणतो, आणि हे पित्ताशय. पित्ताशयाचे खडे जरी मूतखड्यांपेक्षा एवढे कॉमन नसले तरी साधारणतः 8 ते 10% लोकांमध्ये आढळले जातात. कोणाची आपण सोनोग्राफी केली तर पित्ताशयात खडे आहे असं सांगितलं जातं. मूतखड्यांमध्ये आणि पित्ताशयाच्या खड्यांमध्ये फरक असा आहे का मूतखडे बऱ्याच वेळा आपोआप गळून पडतात, त्याला इंटरव्हेन्शनची गरज पडत नाही. पित्ताशयाच्या खड्यांचा त्रास झाला तर आपल्याला इंटरव्हेन्शन करावं लागतं, एकतर पित्ताशय काढावं लागतं किंवा या नळीमध्ये खडा अडकला तर पेशंटला कावीळ होऊ शकतो, पोटात होऊ शकतं, आणि म्हणून त्या नळीतले खडे आपल्याला काढावं लागतं, ते आपोआप गळून पडत नाही. हे अंतर सामान्य जनतेला युजली सांगणं कठीण असतं, आम्हाला ते समजून सांगावं लागतं. तर पित्ताशयाचे खडे मूतखड्यांसारखे आपोआप गळून पडत नाही, म्हणून त्याला ट्रीटमेंटची गरज पडू शकते. 100 रुग्णांपैकी जर 100 रुग्णांना पित्ताशयाचे खडे आहेत, 10% लोकांनाच ह्याचा त्रास होतो, त्या 10% लोकांना आपल्याला ट्रीटमेंट द्यावं लागतं. उरलेल्या 90% लोकांना आपल्याला ट्रीटमेंटची गरज पडत नाही, ते तसेच खडे पडून असतात. जेव्हा त्रास होतो तेव्हा त्याचा उपचार घ्यावा लागतो. आता हे पित्ताशय आहे, जोपर्यंत ह्याच्यात खडे आहे तोपर्यंत ते ऑपरेशनद्वारे काढण्याचा पर्याय असतो. पण जेव्हा खडा ह्या नळीमध्ये येतो, पित्ताशयाची नळी ही हिरवी जी दिसते ही 4 ते 5 mm ची नळी असते, त्याच्यात बऱ्याच होऊ शकतं, पँक्रियाजला सूज येऊ शकते, त्याला पँक्रियाटायटिस म्हणतो आपण. आणि बऱ्याच दिवसापासून जर खडा इथं अडकून राहिलेला असेल पित्ताशयामध्ये किंवा नळीमध्ये, तर पित्ताशयाचा किंवा नळीचा कर्करोग सुद्धा होऊ शकतो, त्याला कॅन्सर होतो. तर आता आधीच्या काळात जेव्हा अत्याधुनिक तंत्रज्ञान नव्हतं, जेव्हा आपल्याकडे टेक्नॉलॉजी नव्हती, तेव्हा मोठे ऑपरेशन करावं लागायचे पित्ताशयातले खडे किंवा नळीतले खडे काढण्याकरता, आणि असा मोठा स्कार आहे. आपल्यापैकी कोणालाच असा स्कार नको आहे, हे एवढं मोठं सर्जरी नको असतं. म्हणून आपण कोलेंजिओस्कोपी नावाची अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करतो. एक छोटासा व्हिडिओ आहे, कोलेंजिओस्कोपी कशी काम करते पाठवून जातात, म्हणजे तिला ऑन टेबल डेथची कन्सेप्ट घेऊन पाठवतात. तर ह्या पेशंटमध्ये काय झालं होतं, 3-4 वर्षापूर्वी तिची पित्ताशयात खडे अडकले होते म्हणून त्यांनी स्टेंट टाकला होता, ते विसरले. आता स्टेंट तो ब्लॉक झाला, त्याचे काही तुकडे आतमध्ये अडकले आणि त्या स्टेंटच्या तुकड्यांचा तिला त्रास होत होता, कावीळ झाला, पोट दुखायला लागलं, ताप यायला लागला. आपण कोलेंजिओस्कोपीद्वारे आतमध्ये जाऊन ते जे काही तुकडे होते ते पकडून बाहेर काढले. ठीक आहे, यामध्ये फक्त पेशंटला भूल द्यावं लागते, कुठल्याही प्रकारचं टाके येत नाही, कुठल्याही प्रकारचं ऑपरेशनची गरज पडत, चिरफाड करायची गरज पडत नाही, सगळं तोंडावाटे होतं.
त्यानंतर हा दुसरा पेशंट होता ज्याला पित्ताशयाची ही नळी आहे, त्या नळीमध्ये ब्लॉकेज होता आणि वरती खडे तयार झाले होते. हे खडे आपण दुर्बीनद्वारे ही जागा मोठी केली, वरती दुर्बीण लावून हे खडे फोडले आणि सगळे खडे बाहेर, लिव्हरच्या आतमध्ये झालेले खडे सुद्धा आपण याद्वारे बाहेर काढू शकतो. युजली अशा पेशंटला सर्जरीज लागते. जर ही आपल्याकडे टेक्नॉलॉजी नसती तर पेशंटला मोठ्या सर्जरीला पाठवावं लागतं. तर ही 30 वर्षाची फिमेल होती, तिला 3 बाय 2 सेंटीमीटरचा मोठा खडा आतमध्ये अडकलेला होता पित्ताशयाच्या नळीत. तर हा आपण पूर्णपणे फोडून तिला ऑपरेशन न करता दुर्बीनद्वारे आतल्या आतच बाहेर काढला. कुठल्या यंग फिमेलला आपण जर म्हटलं तर तुला मोठं ऑपरेशन लागेल तर स्कार हा मोठा प्रश्न असतो. त्याचे सर्जिकल स्कार येतात, ते कॉस्मेटिक दिसण्याकरता चांगलं नसतं. तर ह्या अशा पेशंटमध्ये तर याचा फायदा आहे. एक पेशंट होते ज्याचं लिव्हर खराब होतं आणि त्याला ब्लिडिंग होत होतं. ब्लिडिंग कुठून होतं हे सापडत नव्हतं. ठीक आहे. तर आम्ही जेव्हा दुर्बीण टाकलं, मोठं दुर्बीण टाकलं, तेव्हा कळालं का ते पित्ताशयाच्या नळीच्या आतमधून ब्लिडिंग होत आहे. तर आम्ही नळीच्या आतमध्ये जाऊन ब्लिडिंग थांबवायचा प्रयत्न केला, आतमध्ये जाऊन त्याला ट्रीटमेंट करता येते. हे पित्ताशयाची नळी आहे, त्याच्या आतमध्ये दुर्बीण गेलेलं आहे आणि हे ब्लड दिसतंय आपल्याला. तर त्याला आपण आतमध्ये जाऊन ब्लिडिंग बंद करू शकतो. हे कॅन्सरचा पेशंट आहे, ह्याला खाली ब्लॉकेज दिसतंय, पित्ताशयाची नळी आहे, हे पित्ताशय, हे ब्लॉकेज आहे. ते कॅन्सरचं ह्या जागेवर जाऊन सॅम्पल घेणं कठीण असतं. कुठेही गाठ असली तर आपल्याला कॅन्सर सिद्ध करण्याकरता सॅम्पल घ्यावं लागतं. तर ते सॅम्पल घेण्याकरता ती गाठ ॲक्सेसिबल पाहिजे. बाहेरून जर फुफ्फुसात गाठ असेल, पोटात गाठ असेल तर ते सॅम्पल एंडोस्कोपीद्वारे घेता येतं. पण जर पित्ताशयाच्या नळीमध्ये गाठ असेल तर ते सॅम्पल घेण्याकरता तिथं पोहोचण्याकरता कोलेंजिओस्कोप शिवाय दुसरा पर्याय नाही. दुसरा पर्याय सर्जिकल आहे. मग आतमध्ये पूर्ण चिरफाड करून सॅम्पल घेण्याकरता फक्त ऑपरेशन करणं हे योग्य नाही. त्यामुळे ह्या पेशंटमध्ये आपण दुर्बीण टाकून हे बायोप्सी फोर्सेपवरती तिथलं सॅम्पल घेतो. तर हे पूर्ण खडाच आहे, अटकलेला खडा आहे. पेशंटला हे जो खडा दिसतोय तर तो साधारणतः 2 सेंटीमीटरपर्यंत खडा होता आणि आपण त्याला फोडलं. हे नुकतंच केलेली केस आहे, मागच्या 15 दिवसाआधी खडा बाहेर काढला. त्याला ऑलरेडी एका ठिकाणी ऑपरेशनचा पर्याय दिलेला होता, पण पेशंटला ऑपरेशन करायचं नव्हतं म्हणून कोलेंजिओस्कोपीने आम्ही आपण हे काढलं. राईट. नळीची साईज असते 4 ते 5 mm, त्याच्यामध्ये जर 2 सेंटीमीटरचा स्टोन अटकलेला आहे तर त्याला ओढून त्याला खाली आणून आतड्याच्या आतमध्ये सोडून ते बाहेर काढायची गरज नसते, ते शौचा वाटे निघून जातात.
सिम्पटम कसे जाणवतात स्टार्टिंगला जर स्टोन झाला तर?
पेशंटला सर्वात आधी पेन होतं, अटकलेला खडा त्रास देणार, दुखणार पोटात, कावीळ होतो, डोळे पिवळे होतात, ताप येऊ शकतो, इन्फेक्शन झाला त्याच्यामुळे. हे 3 गोष्टी महत्त्वाच्या, पेन, कावीळ आणि ताप.
स्टेंट जो टाकला होता, कुठे टाकला होता काय?
ते पित्ताशयाच्या नळीमध्ये टाकला होता.
अच्छा.
आणि नंतर तो काढायला राहून गेला होता.
पेशंट विसरले काढायला. बऱ्याच वेळा काय होतं, हा खडा आहे, हा छोटा खडा काढून टाकतो आम्ही, मग पेशंटला पित्ताशयाचं ऑपरेशन सांगतो, पण दुसरा खडा येऊन अटकू नये म्हणून इथं तात्पुरती प्लास्टिकची नळी टाकलेली असते. दुसरा खडा येऊन ऑपरेशन होईपर्यंत दुसरा खडा येऊन अटकला नाही पाहिजे, त्याला ERCP म्हणतात. तर ही नळी जर पेशंट आतमध्ये विसरला काढायला, सपोज आपल्या पेशंट ऑपरेशन ही करून टाकलं, पित्ताशय काढून टाकलं, खड्यांचा मूळ जे आजार आहे तो या पित्ताशयाच्या पिशवीमध्ये आहे, खडे तिथे तयार होतात, तिथून खाली घसरतात. तर जेव्हा केव्हा खडे होतात आणि ते येऊन अटकतात तेव्हा ही पित्ताशयाची नळी काढावी लागते, पित्ताशयाची पिशवी काढावी लागते. त्या दरम्यान तात्पुरता प्लास्टिकचा स्टेंट इथं आपण टाकून टाकतो. तो स्टेंट 3 ते 6 महिने काम करतो, त्याच्या पुढे तो ब्लॉक होतो. पेशंट आपला वयस्कर असल्यामुळे ते विसरले काढायला आणि त्याचे तो कुजला आणि त्याचे तुकडे ह्याच्यातच येऊन अटकले.
पित्ताशय काढून टाकलं तर काय दुष्परिणाम काय?
दुष्परिणाम म्हणण्यापेक्षा ज्या पित्ताशयामध्ये खडे तयार झालेले आहेत आणि त्याचा त्रास सुरू झाला, ते सुजतं आणि ते तसंही निकामी होतं. ठीक आहे. आता ते काढल्यानंतर तात्पुरतं आपल्याला डायजेशन थोडं कमजोर होतं, म्हणजे आपण जर असं म्हणतो का अपचन सामान्य भाषेत, पण ते तात्पुरतं असतं. ते सुरुवातीचे 2-3 महिने, त्याच्यानंतर त्याचं काम आहे ना, ही पित्ताशयाची नळी करते. पित्ताशयाचं काम असतं पित्त स्टोअर करणं, ठीक आहे, त्याचं काम ही नळी करते. तर त्याला 2 ते 3 महिने आपण थोडी डाएट सांगतो आणि त्याच्यानंतर काही त्रास व्हायला नाही पाहिजे. रिस्क आहे पेशंटला, एका 4 ते 5 mmच्या नळीमध्ये चिरा देऊन तो खडा काढणे आणि पुन्हा त्याला टाके घेणे, तर आपण पेशंटला लीक होण्याचे चान्सेस वाढतात जर ते टाके घेण्यामध्ये जर ती व्यवस्थित क्लोज नाही झाली तर. दुसरा प्रॉब्लेम असतो ते स्ट्रक्चर तयार होणार. जसं आपला जो सेकंड पेशंट होता ती नळी ब्लॉक होते, हे दिसतंय ना, हे ऑपरेशन नंतरच आहे, कारण की 4 mmच्या नळीला टाके घेणं कठीण असतं, तर ती बारीक होऊन ब्लॉक होऊ शकते. ठीक आहे. खर्च नक्कीच याच्यामध्ये जास्त आहे, कारण की ही नवीन टेक्नॉलॉजी आहे, ही इझिली ॲक्सेसिबल नाही आहे. त्याच्यामुळे जे आम्हाला सप्लाय करणारे, सपोज भारतात जे सप्लाय करणारा ऑथराइज कंपनी आहे ती एकच आहे, त्यांची मोनोपॉली आहे, त्यांचे कॉस्टिंग राहणार आहे, कारण की तेवढं रिक्वायरमेंट नसते. हे प्रोसिजर लागणाऱ्या पेशंट साधारणतः आमच्या हॉस्पिटलमध्ये 1 लाखापर्यंत खर्च जातो त्याचे इक्विपमेंट, प्रोसिजर, ॲनेस्थेशिया आणि स्टे पकडून.
स्टे किती दिवसाचा असतो?
एक दिवस प्रोसिजर, दुसऱ्या दिवशी
पित्ताशयाचे खडे कशामुळे होतात? खडे कशामुळे होतात?
खडे होण्याचे कारण खूप सारे आहेत, त्यापैकी प्रमुख आहे फिमेल्समध्ये जास्त पाहिजे, म्हणजे स्त्रियांमध्ये हॉर्मोनल चेंजेसमुळे हे कॉमन आहे. मोठे लठ्ठपणा, ओबेसिटीमुळे खडे तयार होतात. आपण जर जास्त उपवास केले, गॉल ब्लॅडर काम नाही करत, जे गॉल ब्लॅडरचं काम आहे जेवणानंतर तो कॉन्ट्रॅक्ट होतं आणि जे काही पित्त जमा झालेलं ते खाली उतरतं आतड्याच्या आत. उपवास जास्त धरले तर हे तसंच राहतं, काम नाही करत, त्याच्यात पित्त जमा होऊन होऊन ते ठीक होतं आणि मग खडे तयार होतात. तेलकट जास्त खाल्ल्याने खडे तयार होतात, तेलकट मसालेदार जास्त खाल्ले. काही रक्ताचे आजार असतात त्याच्यामध्ये पण पित्ताशयाचे खडे तयार होतात. रक्त ज्यांचं नष्ट होत असतं त्याच्यामध्ये पित्ताशयाचे खडे तयार होतात.
चीज़ें कवर बता दी है। सो जैसे आप सबको पता है कि मेडिकव्हर हॉस्पिटल छत्रपति संभाजीनगर है, वो यहाँ के लोगों के लिए कटिबद्ध है कि हम हमेशा निरंतर हमारा यही प्रयास रहता है कि जो अद्यतन सुविधाएं हैं वो यहाँ पे लाए। जैसे मैंने पहले भी बोला है कि पेशेंट को पहले इसी चीज़ के लिए मुंबई जाना पड़ता था, क्योंकि मराठवाड़ा में, संभाजीनगर में कोलेंजियोस्कोपी की जो मशीन है या जो सुविधा है, उसके स्पेशलिस्ट जो करने वाला कोई नहीं था, वो मशीन भी नहीं थे। तो अभी डॉक्टर चेतन राठी सर हमारे यहाँ पे फुल टाइम डॉक्टर है, फुल टाइम गैस्ट्रोएंटरोलॉजिस्ट है और हमारे पास वो मशीन भी उपलब्ध है यहाँ पे फुल टाइम इन हाउस। तो ये सारी सुविधाएं अपन को यहाँ पे मराठवाड़ा के लोगों के प्रदान हो सकती है, लोकली हो सकती है और उसके लिए कहीं पे जाने की जरूरत नहीं है। सो हम कंटिन्यूस ये एफर्ट्स करते रहते हैं कि हम ऐसी सुविधा प्रदान करें जो यूजफुल हो, यहाँ पे कहीं पे अवेलेबल नहीं हो और लोगों को उनका लाभ मिले, और वो हम करते रहेंगे। Thank you, धन्यवाद।
मेडिकव्हर हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथे गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट व एंडोस्कोपी तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. नुकतीच आमच्या इथं एक अत्याधुनिक तंत्रज्ञानाचं जे प्रोसिजर असतं कोलँजिओस्कोपी, हे पित्ताशयाचे जे खडे पित्ताशयाच्या नळीमध्ये अटकतात ते काढण्याकरता ही सुविधा आपण उपलब्ध केलेली आहे व आतापर्यंत त्याची साधारणतः 10 ते 11 पेशंटला याचा लाभ देण्यात आलेला आहे. धन्यवाद.
सर, ते ओपन सर्जरी तुम्ही नाही आता नवीन तंत्रज्ञान त्याविषयी सांगा.
ही तंत्रज्ञानामुळे आपल्याला असा फायदा झाला आहे का पेशंटला ज्यांना आपल्याला ओपन सर्जरी